बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार माझ्या नादी लागू नये भाजप नेत्यांनी पक्षाची इज्जत घालून घेऊ नये असा सल्ला शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परवे दिलाय पाहुयात पत्रकारांचा मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात कारण बातमी तशी आहे मी बांद्याला उभाटाचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की नाखे वस्तीतला प्रवेश शिंदे शिंदेला धक्का अमुक अमुक विशाल परबानी अमुक केलं अमुक केलं मला माझं भाषण चालू होतं आणि मी इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू येत होतो अर्धा फोन तास लागला मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखीवस्तीतनं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला सून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काही बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडीगार्ड बरोबर फिरवून दहशत माजवणे हे विशाल बरोबर सांगू इच्छित की तुझ्या तू अवका अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबारा बदलण्या इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही आहे तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवली आता समोर जी मंडई तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझे जे कोण कंटर आहेत नाही सांग नाटक करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे कारणं मी माझ्याकडे पुराव्या सगळं आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत की मानगाव खोऱ्यातली वाडीत येऊन धवळा करतात सावंत नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिसचं उतरण्या सांगून त्यांच्या घरात माग होऊन त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्न व्यवहारामध्ये त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक सुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारण मी बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे त्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं आता प्रवेश सगळी सत्तरऐंशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडात आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महान चॅनल कोकण सॅटलाइटचं युट्यूब चॅनल